महिलांवर होणारे अत्याचार थांबवा, गावोगावी असलेले अवैध धंदे बंद करा, सौ ज्योत्स्ना पाटील यांचं पोलीस अधीक्षकांना निवेदन. सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांना भेटून गावोगावी सुरू असलेले अवैध दारूधंदे बंद करावे. अनेक महिलांचे पती दारूसारख्या व्यसनाच्या आहारी जाऊन प परपंचाची राखरांगोळी करत आहेत. अनेक महिलांना बेघर व्हावं लागलंय, अनेक महिलांना विधवा व्हावं लागलंय. याबाबत जिल्हाभरात दारूबंदीची मोहीम हाती घ्यावी. तसेच महिला पोलिसांचे दामिनी पथक प्रत्येक तालुक्यात बस स्टॉप, कॉलेज यांसारख्या ठिकाणी कार्यरत करावे, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष ज्योत्स्ना पाटील यांनी सोलापूरचे पोलीस अधीक्षक यांना दिलं आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीच्या लताताई ढेरे, छावा संघटना जिल्हाध्यक्ष श्री अमोल पाटील, श्री दशरथ नाना पवार, श्री तुकाराम साठे उपस्थित होते.